बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर मोहोळ रोडवरील मौजे नारायण चिंचोली येथील हॉटेल राजमुद्रा रेसिडेन्स येथे बेकायदा देह व्यापार सुरू असल्याची माहिती पोलीस प्रशासनास मिळताच त्या ठिकाणी छापा टाकून अवैध व्यवसाय उघडकीस आणला. या कारवाईत चार पीडित महिलांची सुटका करण्यात आली आहे. तसेच पाच पुरुष आरोपी विरुद्ध कारवाई सुरू आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत डगळे आणि त्यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे.